मित्रांनो, आज आपण आलो आहोत वंदनगडावर आणि जवळपास अर्धा ट्रेक कंप्लीट केल्यानंतर इथे एक मंदिर दिसतंय आपल्याला. नक्कीच हे मारुती रायाचं मंदिर असेल. बजरंगबली आहे, देवीचं मंदिर आहे. अच्छा, हा वर दिसतोय हा वंदनगड आणि मध्ये खिंड आणि बाजूला दिसतोय तो चंदनगड. आणि आपण चढायला सुरुवात केली होती, खाली ते मंदिर दिसतंय गणेश खिंड, तिथून आपण चढायला सुरुवात केलेली होती आणि आता आपण बऱ्यापैकी अर्धा डिस्टन्स कव्हर केलेला आहे. आणि हे इथून दिसणारं विहंगम दृश्य. चला तर मग आता पुढच्या मार्गाला लागू आपण. इधर जा रहे हो, इधर होगा बेटा रास्ता, इस तरफ. इकडे इकडे इकडे, चुकीच्या रस्त्याने नको जाऊ. हो, या बाजूला. म्हशी बघा कशा झाडात सावली खाली थांबलेल्या आहेत. इथे फक्त गरज आहे ती झाडांची, थोडी सावली मिळाली तर चढणं सोपं होईल. चलो, आणि इथे आपल्याला पहिलं एक पाण्याचा झरा सापडलेला आहे. इथून प्राण्यांसाठी पाणी मिळत असेल. चला, रस्ता कुठून आहे? ही एक पायवाट जाताना दिसते तिकडे. हो हो हो, हे बघा, हे वॉटर के लिए देखो एक तळं बना है उधर. पाण्याचं एक तळं दिसतंय इथून. मी झूम करून दाखवतो तुम्हाला.
एक पाण्याचं तळं आहे खाली, ज्यात पाणी साठवलं जात असेल. चला, ही पायवाट दिसते, हे पायवाटेला फॉलो करू आपण. हे नक्कीच गडावर जात असेल. आणखी एक तळं तिकडे समोर दिसतंय गावात. इथे काहीतरी मार्किंग दिसतंय मार्गात, म्हणजे आपण योग्य दिशेनं चाललेलो आहोत. हे दगडांची रचना इथं आपल्याला दिसते. समोर पहाडावर आपल्याला पवनचक्क्या पण दिसत आहेत. वर जायचा मार्ग नेमका कुठून आहे ते आपण शोधूया आता. चला, या बाजूने तर कडेच दिसत आहेत, इथून नक्कीच नसेल. समोर जाऊन बघू की मार्ग मिळतोय का. हा, त्या बाजूने पण हट्स बनवलेले आहेत, म्हणजे तो पण त्या बाजूने पण चढायसाठी मार्ग असेल. तुमको क्या लगता है विक्रमादित्य, हम सही रोड पे?
नहीं,
नहीं, लेकिन दूसरा कोई रास्ता ऊपर नहीं जा रहा है,
वो जो मैंने पकड़ा था ना,
वो मुश्किल वाला था.
उधर लोगों के क्या पैर के शूज के निशान थे,
अच्छा,
उससे मैं जा रहा था.
गडावर कोणीतरी दिसतंय, त्यांना आवाज देऊन विचारा. हॅलो, ते त्या बाजूनच जाताना दिसत आहेत. चला इकडेच. आव, बघूया आपल्याला कुठून तरी मार्ग मिळेलच. वरून जर कोणी येताना दिसलं तर आपण त्यांना विचारू शकतो, नाहीतर आपली प्रदक्षिणा तरी पूर्ण होईल गडाला. दोनपैकी एक गोष्टी नक्की होते. इकडून खूप सारे हट्स दिसत आहेत. हो हो हो, इथं पायरी मार्ग सापडलेला आहे आपल्याला. इथं काही मुलं बसलेली दिसत आहेत, म्हणजे तोच रस्ता आहे. चला, तुम्हाला दिसतात त्या झाडाखाली बसलेले मुलं आणि तो पायरी मार्ग. चला मग गडावर जाऊया आता.
ओए.